Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
एम के सी एलच्या वार्षिक सभा दोन हजार पंचवीसमध्ये ग्रामीण भागात सर्वाधिक क्लिक कोर्स प्रवेश केल्याबद्दल डी एस कमळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट मंद्रुपला विशेष पुरस्कार देण्यात आला. हा प्रतिष्ठित पुरस्कार संस्थेचे संचालक अभिजित जवळकोटे आणि अविनाश जवळकोटे यांनी स्वीकारला. हा कार्यक्रम अठ्ठावीस मार्च रोजी सोलापुरातील निर्मल कुमार फडकुले सभागृहात संपन्न झाला. सदर पुरस्कार एम के सी एलचे नूतन व्यवस्थापकीय संचालक समीर पांडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. कार्यक्रमास एम के सी एलचे रिजनल मॅनेजर अतुल पतोडी, अमित रानडे, आर एम दीपक कुंभार, महेश पत्रिके, रोहित जेऊरकर तसेच समन्वयक हारून शेख आणि मलिक शेख यांची उपस्थिती होती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षणाच्या आणि एम एस सी आय टीच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या दिशेने डी एस कांबळे गुरुजी कम्प्युटर इन्स्टिट्यूट मंद्रुप यांनी केलेल्या भरीव योगदानाची दखल घेत एम के सी एलने या संस्थेला गौरवले. संस्थेच्या या यशाबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.